नमस्कार, कशात मैत्रिणींनो, तुम्हाला माझा प्यार भरा नमस्कार. तर चला माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला आपण एक रेसिपी बघूया. आपली रेसिपी आज नवीनच आहे कडधान्याची. तर चला बघूया बरं. हे बघा आपलं साहित्य, हे कडधान्य आहे आणि हे मीठ हे चवीनुसार, हा कांदा आहे, हे बेसन आहे, बेसन पीठ आहे, हे थोडं तांदळाचं पीठ आहे, हे थोडं गव्हाचं पीठ आहे आणि ही कोथिंबीर आहे, अद्रक आहे आणि ही मिरची आहे चवीनुसार. आणि हे आपण मसाला थोडा घेऊ, थोडी हळद घेऊया आणि हे हिंग आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. हळद मीठ सगळं आपण टाकलेलं आहे, टोमॅटो वगैरे, थोडासा लाल मिरची पावडर म्हणजे तिखट टाकूया थोडा आणि करून घेऊया, मिक्सरला फिरून घेऊया. ही बघा आपण पेस्ट वाटून घेतले ना, ते टाकूया आपण, हे पूर्ण घेऊया आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकूया. आपल्याला दोन हा मोठे दोन स्पून आपण गव्हाचं पीठ घेऊ घेतलं, एक तांदळा एक एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आपण आणि हे बेसन हे पण दोन चमचे आपण घेतलं. आणि याच्यामध्ये कांदा टाकूया. हे बघा कांदा टाकला आणि आपण सगळं टाकलेलं आहे मसाला बिसाला आणि हे करून घेऊया असं एकदम याच्यात पाणी टाकून हे करून घेऊया. मैत्रिणींनो, हे नीट रेसिपी आपल्याला नाश्ता नसला तर असं कडधान्य पोटात पौष्टिक पण जातं आणि छान असा नाश्ता तयार होतो. तर याच्या आपण छान छान असे घावणे काढूया. हे बघा, तर हे आपण असं सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा आपण तेल असं लावून घेऊ आणि हा छानपैकी असा घावण काढू बघा आणि याच्यावर झाकण ठेवू. असे छान घावण काढायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवूया. हे बघा छान आपण घावण बघा किती सुंदर झाले बघा, खूपच सुंदर झालेलं आहे. याच्यावर थोडं तेल सोडायचं. सकाळचा नाश्ता आपल्याला काहीच नाही तर असा छान असा नाश्ता होतो हा. बघा किती सुंदर निघालाय हा बघा, याला आपण काढून घेऊया. हे बघा आपण दुसरा पण काढूया एक छानपैकी. असे सगळे आपण डोसे काढून घेऊया. खूप सुंदर टेस्टी नाश्ता सकाळचा.
आपल्या पोटात पण सगळं कडधान्य म्हणजे खूप विटॅमिन्स असतात, तर आपल्या पोटात सगळे विटॅमिन्स जातात. छान असा नाश्ता होतो. हे बघा, आपण उलटून घेऊया. किती सुंदर झालेत बघा. असे सगळे आपण करून घेऊया. थोडासा बारीक गॅस करायचा, जास्त तापलेलं असलं तर. आणि आपल्याला आता काही नाश्ताच नाही, तर असे कडधान्य असेल वाटून त्याच्यात गव्हाचं, तांदळाचं आणि चण्याचं पीठ टाकायचं, ते पण पौष्टिक असतात सगळी पीठं. आणि मग कोथिंबीर सगळं टाकून कडधान्यामध्ये मसाला, थोडी मिरची टाकून छान असे हे डोसे तयार होतात आणि खायला पण एकदम टेस्टी. त्याच्याबरोबर टोमॅटो सॉस घ्यायचा आणि खायचं. तर चला असे सगळे डोसे आपण काढून घेऊया. हे बघा, आपला नाश्ता तयार आहे छान. आणि हे आपण टोमॅटो सॉस टाकूया. हे बघ, हे बघा आपला नाश्ता तयार आहे. किती सुंदर आपला नाश्ता झालाय बघा. काहीच नाही आहे तर हा नाश्ता आपल्याला एकदम हेवी नाश्ता बनवलेला आहे आपण. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीला. जय चला.